तर कसं काय पब्लिक, वन डे ट्रिपसाठी आम्ही नळदुर्ग किल्ल्यावर चाललो होतो. तर हा किल्ला सोलापूरपासून 50 किलोमीटर अंतरावर आहे. तर दुपारचे 1 वाजलेत आणि फायनली आम्ही आता किल्ल्यावर पोहोचलो आहे. बाहेरून तरी किल्ला खूप छान दिसत आहे. तर चला आत जाऊन बघूया किल्ला कसा आहे. तर गाडी पार्किंगला पार्क केली आणि फायनली आम्ही चालत आता किल्ल्याच्या मेन गेटकडे आलो आहे. तर किल्ल्याच्या आतमध्ये एंटर करताच हे भले मोठे दगडाचे बांधकाम पाहायला मिळते. तर मित्रांनो, हा उपली बुरुज आहे. या बुरुजावरून पूर्ण किल्ल्याचा सुंदर असा नजारा पाहायला. मला असं वाटतंय की हे या बुरुजावरून महाराजांचे मावळे किल्ल्याची पाहणी करत असतील, कारण की या बुरुजावर दोन तोफाही ठेवलेल्या आहेत. तर मित्रांनो, हा बघा आमचा पैलवान कसा सेल्फी स्टिकने व्हिडिओ शूट करतोय. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच एंड करूया. तर ब्लॉग कसा झाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.